हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत Mental Diet, मानसिक आहार. आपला मानसिक आहार कसा असायला हवं त्याबद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Mental Diet Neville Goddardचं जे त्यांनी सांगितलं आहे त्याबद्दलच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सकारात्मक व्हायब्रेशन वाढवण्यासाठी अशा प्रकारचे मानसिक आहार आपल्याला द्यायला हवं, ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसे आपले विचार तसेच आपले आयुष्य. आपला प्रत्येक विचार आपलं भविष्य घडवत असतो. आपले अनुभव हे आपल्या विचारांमुळे आणि भावनांमुळे घडत असतात. आपले विचार आणि शब्द आपले अनुभव घडवतात. म्हणून आपल्याला आपण जो विचार करतो तो सकारात्मकच असायला हवा. जसे आपले विचार तसेच आपले आयुष्य. शारीरिक आहार नव्हे तर हे मानसिक आहार, Mental Diet असे म्हणतात. आहार म्हणजेच काय? जशा प्रकारे जेवण आपण दैनंदिन जीवनामध्ये घेत असतो किंवा जशा प्रकारचे पोषण मी माझ्या शरीराला देत असते तसा त्याचा परिणाम आपल्या शरीरावर दिसत असतो. जसं हिरव्या पालेभाज्या, फ्रूट, घरगुती जे आपण आपल्या घरात बनवतो, भाजीपोळी, भात मी योग्य प्रमाणात खात असेल तर त्याचा माझ्या बॉडीवर किंवा तुमच्या बॉडीवर, चेहऱ्यावरती ग्लो येणे, एच बीचं प्रमाण वाढणे, केसांची ग्रोथ होणे आणि निरोगी आरोग्य ठेवणे. जेव्हा आपण हेल्दी फूड खातो तर त्याचे हे फायदे असतात, कारण आपण त्याचा पूर्णपणे त्याचा लाभ घेत असतो. आपल्या शरीराला काय आवश्यक आहे तेच आपण देत असतो आणि जे हानिकारक आहे ते टाळत असतो. तर आपलं हे शारीरिक आहार झाला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला मानसिक आहारसुद्धा बघायचा आहे की आपल्याला शारी जसं शारीरिक आहाराचा आपण काळजी घेतो तर त्याच पद्धतीने मानसिक आहारामध्ये आपल्याला काय हानिकारक आहे आणि काय आपल्यासाठी छान आहे तर ते आपल्याला घ्यायला पाहिजे. ओके, तर निरोगी आरोग्य जगायचं झालं तर हेल्दी फूड आणि घरगुती जेवणाशिवाय पर्याय नाही. ओके, तर त्याच पद्धतीने आपल्याला Mental Diet म्हणजेच मानसिक आहारसुद्धा घ्यायला हवं, बरोबर आहे ना? तर आपण जेव्हा हे आहाराचं उदाहरण याच्यासाठी सांगितलं की तुम्हाला समजायला इझी झा व्हायला हवं, यासाठी तुम्हाला मी जेवणाचा उदाहरण दिलं की आपण आपल्या शरीराला जे आहार देतो त्याच्यामुळे आपला फायदा होत असतो. आपण आरोग्याचा आरोग्याला छान ठेवत असतो. आपणाला जो आहार आहे तो योग्य प्रमाणात आपण देत असतो. तर त्याच पद्धतीने आपलं मानसिक आहारसुद्धा कसं असायला हवं हे सुद्धा आपल्यालाच बघायला हवं, कारण त्याच्यावर आपलं पूर्ण आयुष्य आहे. कारण हे Mental Diet जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. जसं शारीरिक महत्त्वाचं आहे आपल्याला स्फूर्ती येण्यासाठी, तसंच आपल्या आयुष्यामध्ये जे काही परिस्थिती येते तर ते आपल्याला मानसिक आहारानुसार जाते. तर आपण Mental Diet तसं देत असतो, तर आपल्या विचारानुसारच हे घडत असते. म्हणून आपल्याला म्हणून मी म्हटलं आहे तुम्हाला की आपला आपला प्रत्येक विचार आपलं भविष्य घडवत असते आणि आपले प्रत्येक अनुभव आपल्या विचारामुळे आणि भावनांमुळे घडत असतात. आपले विचार आणि आपले शब्द आपलेच अनुभव घडवत असतात. म्हणून आपल्याला मानसिक आहार बरोबर देणे खूप गरजेचं आहे. ओके, तर त्याच विरुद्ध बाहेरचं खूप जास्त खात असाल तर फास्ट फूड असेल, त्याचाच नकारात्मक इफेक्ट तुमच्या शरीरावर होतो. तर ह्या बेसिक गोष्टी का सांगितल्या तर तुम्हाला अगदी सोप्यात सोपे उदाहरण देऊन सांगितलं तर तुम्हाला आहाराचं महत्त्व कळेल आणि त्याचबरोबर मानसिक आहाराचं सुद्धा तुम्हाला महत्त्व कळायला मदत होईल. ओके, मानसिक आहार दुसरं तिसरं काहीही नसून मेंदू आपला क्षणोक्षणी जे काही खात असतो त्याला Mental Diet असं म्हणतात. आता बघा, तुम्ही म्हणाल की मेंदू कुठे खातो, म्हणून मेंदू अगदी सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्ट ही कन्झ्युम करत असतो. म्हणजेच काय, म्हणजे जे काही वाचता तुम्ही, जे काही करता, जे काही बोलता, ज्या लोकांना तुम्ही भेटता, ज्या लोकांना गप्पा मारता, जे काही बोलता, जशा वातावरणात तुम्ही फिरता, प्रत्येक गोष्टीला आपला मेंदूने कुठे ना कुठे कॅप्चर केलाय, कन्झ्युम केलाय. ओके, सतत सतत तशाच प्रकारच्या वातावरणामध्ये राहिल्यानंतर तुमची मानसिकता तशी होते आणि तुमची मानसिकता तशी झाली तर मग ती रियालिटीमध्ये येते. तुमचं आयुष्य तुझ सुद्धा तसंच व्हायला लागतं. जे तुम्ही बघता, बोलता, ऐकता तेच रियालिटीमध्ये येते. आयुष्यात तीच परिस्थिती क्रिएट होते. मी तुम्हाला तीन टिप्ससुद्धा सांगणार आहे. जर ह्या तुम्ही तीन टिप्स तुमच्या जीवनामध्ये फॉलो केल्या तर तुमचं जीवन हे मिरिया मिरियाकल्सनी भरून जाणार आणि amazing life, happy, healthy life तुम्ही जगू शकाल. ओके, तर मी आत्तासुद्धा म्हटलं होतं की आपले आयुष्य, आपलं आयुष्य जे आहे, आपले विचार तसं आपलं आयुष्य आहे. ओके, मी आत्ताच तुम्हाला म्हटलं की आपला प्रत्येक विचार आपलं भविष्य घडवत आहे. आपले अनुभव आपल्या विचारामुळे आणि आपल्या भावनांमुळे घडत आहे. आपले विचार आणि शब्द आपल्या अनुभवामुळेच घडत आहेत आणि अनुभव घडवत असतात. म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर म्हणून आपल्याला मानसिक आहार योग्य पद्धतीनेच द्यायला हवा.
ओके, तर मी तीन टिप्स सांगणार आहे. जर तुम्ही ह्या तीन टिप्सचा वापर केला तर तुमचे व्हायब्रेशन वाढतील, नकारात्मक गोष्टीपासून तुम्हाला दा दूर राहता येईल. फर्स्ट टीप म्हणजेच कोणती, तर ती आहे नकारात्मक गोष्टीपासून जाणीवपूर्वक दूर राहणे. तर आपल्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हिंसाचार, गुन्हेगारी, मारहाण, हाणामारी, शिवीगाळ ह्या कुठल्याही गोष्टी तुम्हाला दिवसभरात टी व्हीद्वारे किंवा इतरही कुठल्या माध्यमातून कन्झ्युम करत नाही आहात याकडे विशेष जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. ओके, जे काही तुम्ही वाचता, जे काही टी व्हीवर, मोबाईलवर बघता किंवा मोबाईलवर स्क्रोल करत बसता आणि एखादी नकारात्मक गोष्ट असली तर त्याला लक्षपूर्वक देऊन ऐकता, तर ते करणं बंद करायचं आहे. जशा लोकांच्या संगतीत राहता, लोकांसोबत राहताना जशा गप्पा मारता, प्रत्येक गोष्टींवरती जाणीवपूर्वक तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ही झाली टीप वन. टीप एकामध्ये सांगितलं आहे की नकारात्मक गोष्टीपासून तुम्हाला जाणीवपूर्वक दूर राहायचं आहे. कारण आपलं माइंड असं आहे की जी नकारात्मक गोष्ट असते त्याला लवकर कॅप्चर करत असतं आणि आपला, कारण आपण जसं शिस्तीचं वळण लावत असतो तसं आपल्याला पॉझिटिव्हिटीचं सुद्धा वळण लावायला हवं. ओके, कारण आई वडील जे असतात आपल्याला शिस्तीचं वळण लावत असतात, पण ही गोष्ट विसरून गेले आहेत की आपल्याला सकारात्मकतेचं सुद्धा वळण लावायला हो पाहिजे. म्हणून आपल्याला आपले जे काही छोटे मुलंसुद्धा असतील तर त्यांना तुम्ही जसं शिस्तीचं, संस्काराचं जसं वळण लावत असा आहात तसंच त्यांना Mental Diet देऊन ते सकारात्मक वळणसुद्धा तुम्हाला लावायला हवं. ओके, तर ह्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे की आपल्या माइंडमध्ये ते कन्झ्युम होत नाही आहे याकडे लक्ष द्यायचं. ओके, त्यानंतर बघायचं आहे सेल्फ टॉक अँड अफर्मेशन. म्हणजे आपण जे काही स्वतःबद्दल बोलतो तर तेच आहे. आपण जे दिवसभरामध्ये एकच गोष्ट रिपीट करत असतो तीच आहे अफर्मेशन. आणि सेल्फ टॉक म्हणजे आपण स्वतःविषयी जे बोलतो ते सेल्फ टॉक. ओके, स्वतःसोबतचा संवाद नेहमी सकारात्मक असावा. ओके, नकारात्मक तिथे कुठलीही गोष्ट असू नये. जेव्हा तुम्ही बोलता त्या त्यामध्ये कुठलीही नकारात्मक गोष्ट असायला नको. सेल्फ टॉक म्हणजे काय, तर जे काही स्वतःशी बोलतो, आपण मनुष्य प्राणी असे आहोत की सगळ्यात जास्त कोणाशी बोलत असतो, तर आपण स्वतःशी स्वतःच्या मनातल्या मनात बोलत असतो. ते आपल्या ऑब्झर्व करायचं आहे की आपल्या मनात आपल्या मनात काय विचार येत आहे? एखाद्या व्यक्तीकडे बघून, आपण एखाद्या सिच्युए सिच्युएशनकडे, परिस्थितीकडे बघून, एखाद्या कामाकडे बघून काय विचार आपण करत आहोत किंवा काय विचार येत आहे. नकारात्मक विचार येत असतील तर तिथल्या तिथं तुम्हाला छाटून पुढे जायचं आहे. तर तुम्हाला असा विचार येईल की नकारात्मक विचार आम्हाला खूप सारे येतात पण आम्ही त्याला डील करू शकत नाही. तर तुम्हाला याचमध्ये एक टिप्ससुद्धा सांगते की जसे नकारात्मक विचार आले तर तुम्हाला चुटकी वाजवायची आहे आणि म्हणायचं आहे क्षमा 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 मोक्ष क्षमा. आणि जसं नकारात्मक विचार आले तर त्याला नेक्स्ट म्हणायचं आहे. ओके, तर तुमचे ते जे काही नकारात्मक विचार आहे ते निघून जाणार आणि तुमच्या सबकॉन्शियस माइंडला नेक्स्ट नेक्स्ट म्हणत असं तुम्ही ते नकारात्मक शक्तीला, नकारात्मक विचाराला स्टॉप करू शकता. ओके, तर त्यानंतरचं आहे जसं की तुम्ही सेल्फ टॉक करत असाल की मी त्या मी आत्मविश्वासू नाही आहे असं तुम्ही म्हणत असणार किंवा तुम्ही म्हणत असणार सगळे लोक मला टाळतात, सगळेजण मला टाळत असतात असं तुम्ही नकारात्मक बोलत असाल किंवा मला असं वाटते की मी हे काम करू शकत नाही किंवा मी हे काम करूच शकणार नाही, मला हे जमणारच नाही किंवा मला भीती वाटते की कुठल्या कामात मी यशस्वी कसा होऊ, असा निगेटिव्ह विचार जर तुम्ही नकारात्मक सेल्फ टॉक स्वतःशी बोलत असाल किंवा करत असाल तर तुम्ही असं करणं तिथल्या तिथे थांबवायचं आहे. सेल्फ टॉक कधीही सकारात्मक असायला हवं, हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे झालं आपलं Mental Diet. Okay, तर त्यानंतर आपण पुन्हा बघूया की आपल्याला Mental Diet कसं द्यायला हवं. मी आत्मविश्वासू आहे, मी धाडसी आहे, हे सकारात्मक वाक्य आपल्याला बोलायचं आहे. मी रिच आहे, मी भाग्यशाली आहे, मी हे काम नक्कीच करू शकतो, मी धाडसी आहे, मी आत्मविश्वासू आहे, मी भाग्यशाली आहे, मी हे काम नक्कीच करू शकतो, मी रिच आहे, मी कॅपेबल आहे, मा मी पूर्णपणे कॉन्फिडन्सने भरलेली आहे, मी आत्मविश्वासू आहे, असे सेल्फ टॉकमध्ये बोलायचं आहे. माझं माझ्यावर प्रेम आहे, मी स्वतःची रिस्पेक्ट करते, हे सेल्फ टॉकमध्ये बोलायचं. आपल्याला तसं Mental Diet द्यायचं आहे. आणि माझ्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात, मी सकारात्मकतेने सगळ्या प्रत्येक व्यक्तींकडे बघते, प्रत्येक सिच्युएशनकडे बघते. ह्या प्रकारे जेवढं जास्त सेल्फ टॉक करता येईल तेवढं करायची आहे. ओके, आणि तिसरी टीप म्हणजे खूप महत्त्वाची टीप आहे, तुमच्या व्हायब्रेशन्स वाढतील अशा ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करायला हव्या. ओके, तुमच्या व्हायब्रेशन वाढतील अशा ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करायला करायच्या आहेत. व्हायब्रेशन्स वाढण्यासाठी सेल्फ लव करायचं आहे. मी तुम्हाला सेल्फ लव्हसुद्धा सांगणार आहे. व्हायब्रेशन वाढवण्यासाठी सेल्फ लव्ह करायचं आहे, तर सेल्फ लव्ह करताना काही अफर्मेशन द्यायच्या. I love myself, I value myself, I respect myself, I honour myself, I am relax. या पद्धतीने सेल्फ लव्ह करा. त्यानंतर प्रार्थना करायची आहे, ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिससुद्धा करायची आहे, ग्रॅटिट्यूड वॉक करायचं आहे, ग्रॅटिट्यूड जर्नलसुद्धा लिहू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही वा व्हायब्रेशन वाढवण्यासाठी करायचं आहे. ओके. दैनंदिन जीवनामध्ये ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करता प्रत्येक गोष्टीला thank you म्हणा, thank you म्हणत चला. प्रत्येक गोष्टीला जसं टच करता त्याला thank you म्हणत, जसं जसं तुमच्याकडे टाईम नसणार तर तुम्ही प्रत्येक गोष्टीला thank you म्हणत जा, तरीही खूप ग्रॅटिट्यूड तुमचं पे होत असते आणि तसे व्हायब्रेशन युनिवर्समध्ये जात असतात आणि व्हायब्रेशन तसे युनिवर्समध्ये पोहोचले की तुमचे व्हायब्रेशन वाढायला मदत होते. आणि तुम्ही अशा पद्धतीने Mental Diet दिले तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलायला चालू होते आणि तुमचे जीवन खूपच सुंदर असं बनत असते. मिरॅक्युलस चेंजेस येत असतात. ओके. प्रत्येक गोष्टीला thank you म्हणत चला. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक सिच्युएशनला, प्रत्येक व्यक्तीला, निसर्गाला, देवाला, युनिवर्सला, कसल्या कुठल्याही कशालाही त्या त्या वेळेला तुम्ही बघू शकाल की जशा जशा चांगल्या चांगल्या गोष्टी अजून तुमच्या आयुष्यात न मागता येत जातील. म्हणून ग्रॅटिट्यूड पे करणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही मी ग्रॅटिट्यूड मेडिटेशनसुद्धा बनवलं आहे. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ते ग्रॅटिट्यूड मेडिटेशन ऐकून सुद्धा तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त बदल करू शकता आणि आयुष्य हे सुंदर, हॅपी, हेल्दी आणि अबंडंट लाईफ तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. ओके. त्यानंतरचं आहे gratitude. Gratitude, self talk, self love. Self love करणे म्हणजे स्वतःवरती प्रेम करणे, स्वतःची रिस्पेक्ट करणे, स्वतःची काळजी घेणे, स्वतःकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहणे, ह्या सगळ्या गोष्टी कर करणे गरजेचं आहे. आणि का करणे गरजेचं आहे? कारण जेव्हा तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला लागता तेव्हा सगळं जग तुमच्यावरती प्रेम करायला लागतं आणि सगळं जग तुमच्याकडे रिस्पेक्टने बघायला लागते आणि स्वतःला प्रेम देणं तुम्ही चालू करता, स्वतःची रिस्पेक्ट करता. तुमच्याकडे जे आहे तेच तुम्ही लोकांना देऊ शकता. म्हणून तुम्ही तुमच्या पातेला पहिलं भरून ठेवा, त्यानंतर दुसऱ्यांना द्या. ओके. त्यानंतर तुम्ही प्रार्थना करा. हे सर्व करणे ह्यासाठी महत्त्वाचं आहे की तुमच्या विचारांची पातळी जशी जशी वाढेल, सकारात्मक विचार जसे जसे करणार, जसे जसे सकारात्मक होत जाल तुम्ही, तशा तशा सकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्याकडे येतात आणि तशा घडत जातात आणि तुमचे व्हायब्रेशन इन्क्रीज होतात आणि तुमची हॅपी लाईफ तुम्ही जगू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही Mental Diet द्या आणि तुमचं आयुष्य सुंदर आणि खुशाल बनवा. तर आपलं आयुष्य आपल्याच हातात आहे, आपल्याच विचारामुळे आहे. कारण जसे आपले विचार तसेच आपले आयुष्य. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. Thank you so much.